लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच पुन्हा एकदा वाढवण बंदराच्या हालचालींना वेग आला आहे. वाढवण बंदराला जोडणाऱ्या 32 किलोमीटर लांबीच्या स्वतंत्र महामार्गाच्या उभारणीसाठी JNPAने हालचाली सुरू केल्या आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू आणि पालघर या दोन तालुक्यांमधील जवळपास 28पेक्षा अधिक गावांमधील जमीन अधिग्रहण वाढवण बंदराला जोडणाऱ्या महामार्गासाठी केलं जाणार आहे. याचा अध्यादेश आला असून महसूल आणि JNPAकडून भूसंपादनासाठी ठिकठिकाणी आढावा बैठका घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तर लोकसभा निवडणुकीत वाढवण बंदराला विरोध करणाऱ्या पश्चिम किनारपट्टीवरील गावांमध्ये भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवाराने मताधिक्य घेतल्याने येथील बंदर विरोधातील संघटनांचा बंदराला असलेला विरोध शमला असल्याची चर्चा देखील सुरू आहे. तर वाढवण बंदराला पूर्वेकडून जोडणाऱ्या 32 किलोमीटरच्या महामार्गाच्या भूसंपादनामध्ये कोणकोणत्या गावातील जमिनी अधिग्रहित केली जाणार आहेत पाहूया. डहाणू तालुक्यातील वरोर, वासगाव, चिंचणी, तणाशी, बावडा, कोलवली, वाणगाव, साये, उर्से, पेठ, धामटणे, कोल्हान, घोळ, तवा अशी गावे आहेत. तर पालघर तालुक्यातील नेवाळे, राणीशिगाव, हनुमाननगर, शिगाव, सुमडी, खुताड, बोईसर, गारगाव, रावते, चिंचारे, आकेगव्हाण, आकोली, नानिवली, आंबेदे या गावातील जमिनी महामार्गासाठी अधिग्रहित केली जाणार आहेत. खरं म्हणजे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील असलेल्या तवा या गावापासून प्रस्तावित महामार्ग सुरू होणार असून तो वाढवण बंदरापर्यंत नेला जाणार आहे. महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या परिसरात logistic park, cargo hub, container parking विकसित करण्याची योजना देखील आहे. भूसंपादन आणि उभारणीसाठी अंदाजे 2881 कोटींचा खर्च अपेक्षित असून मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेच्या चिंचारे गावाजवळ आंतरबदल मार्ग असणार आहे. महामार्गासाठी सूर्या नदीवर देखील मोठा पूल बांधण्यात येणार असून तो 14 गावातून जाणार आहे.